शिवसेनेच्या डहाणू विधानसभेचं जनसंपर्क कार्यालयाचं तलासरीमध्ये शुभारंभ करण्यात आला आहे. शिवसेना डहाणू विधानसभा क्षेत्रातील सामाजिक व राजकीय कार्याला अधिक गती देण्यासाठी तलासरी येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन जल्लोषात संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्यास पालघर जिल्हाध्यक्ष कुंदन संखे, महाराष्ट्र राज्य आदिवासी जनजाती आयोगाच्या सदस्या वैदेही वाढान तसेच माजी राज्यमंत्री मनीषाताई निमकर, डहाणू विधानसभा प्रमुख सुनील इभाड, युवा एल्गार आघाडीचे संस्थापक अध्यक्ष व डहाणू पालघर विधानसभा संघटक ॲडव्होकेट विराज गडग, सामाजिक कार्यकर्ते वसंत भसरा तसेच शेकडो शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षांमध्ये महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी लोकांकरता, सर्वसामान्यांकरता जी सेवा केली आणि त्या सेवेतून महायुतीचं सरकार हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले, आपण सर्वांनी बघितलंच आहे. आज तलासरीसारख्या भागामध्ये गावात राहणारी महिला, खेड्यापाड्यात राहणारी महिला हिला आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि भक्कम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि शिवसेना हा आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा खेड्यापाड्यामध्ये पोहोचलेला आहे आणि लोकांच्या हृदयामध्ये धनुष्य आहे. आणि तलासरीमध्ये गेल्या वर्षानुवर्ष ही कम्युनिस्टांची सत्ता राहिली आहे, परंतु लोकांची कामं मात्र ते करण्यात अपयशी ठरलेत, हे वास्तव कोण नाकारू शकणार नाही. आज युवा पिढी आज शिवसेनेच्या मागे खूप मोठ्या ताकदीने एकत्र येते आणि त्यांना शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर खूप मोठा विश्वास आहे. आज आपण बघताय की आज खूप मोठ्या संख्येने रोजच्या रोज खेड्यापाड्यातून शिवसेनेच्या झेंड्याखाली लोक एकत्र येत आहेत. आज शिवसेनेचं विधानसभेचं कार्यालय आज तलासरीसारख्या ठिकाणी आज आपण सर्वांनी मिळून आज उद्घाटन केलंय. त्याचं उद्दिष्ट हेच आहे की जी भूमिका आदरणीय शिंदे साहेबांनी लोककल्याणकारी घेतलेली आहे, ती लोककल्याणकारी भूमिकेच्या माध्यमातून गावापाड्यातल्या आपल्या आदिवासी बांधवाला न्याय मिळावा, त्यांची कामं व्हावी, युवा पिढीला सक्षम आणि भक्कम करावं. अजूनही आपला जो प्रश्न रेशनिंग कार्डापर्यंत अजून संपलेला नाहीये, त्या आपल्या गावापाड्यातल्या माणसाला कार्यालयाच्या माध्यमातून एक आधार मिळावा आणि त्याकरता आज ह्या कार्यालयाचं उद्घाटन आम्ही सर्वांनी मिळून केलंय. आणि आम्हाला खात्री आहे की आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने शिंदे साहेबांची जी पताका महाराष्ट्रभर जी डौलाने फडकते, तोच भगवा या तलासरीवर येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजे जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, या प्रत्येक ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या बळावर, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बळावर आम्ही या तलासरीमध्ये निश्चितपणे शिवसेना ही मोठ्या ताकदीने पुढे नेऊ, हा ठाम विश्वास आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी आम्ही निश्चितपणे व्यक्त करतो.